दरम्यान महायुतीचा घटक पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं पक्ष मोठा करण्याचं ध्येय डोळ्यासमोर ठेवत काय सूर आळवलाय तेही आपण पाहूया.
परमेश्वर असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळं स्थानिक नेतृत्वाची, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या त्यांच्या पातळीवर युती करायची, करता येईल का नाही करता येईल त्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल.
आता आपल्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिकेच्या निवडणुका सुरू होतील. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही युती म्हणून लढू. ज्या ठिकाणी युती म्हणून आमचं जमणार नाही त्या आम्ही वेगवेगळे लढू. तिन्ही पक्ष एकमेकावर टीका करणार नाहीत, परंतु युतीचा झेंडा कसा लागेल असं आपण प्रयत्न करू.
येणाऱ्या या zilla parishad, विधान परिषद, आपला panchayat samiti आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहे त्यामध्ये जसं मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, शक्य असेल तिथे आपण जरूर युती करू, पण जिथे शक्य नसेल आपण आपला ताकदीवर लढायचं आहे. पण त्याच्यासाठी आजपासून सगळ्या लोकांनी तयारीत लागावं लागेल. आपल्याला एक योग्य आपली भूमिका हे बजावावं लागणार आहे.